GD9 Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 Maharashtra news.
Maratha आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील गेल्या 5 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती उपोषणाला बसले असताना त्यांच्या लढ्याला अखेर यश आल्यामुळे मराठा समाजाचा मोठा विजय झाल्याने मराठा समाजाने जल्लोष केला. नाशिकच्या अंदरसूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा बांधवांनी मोठा जल्लोष करून फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर चाल धरत एक आनंदोत्सव साजरा करताना बघायला मिळाला. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
आज हा खऱ्या अर्थाने मराठ्यांचा लढा आणि एक मराठ्यांचं भविष्य होतं की वर्षानुवर्ष गेल्या 4-5 वर्षापासून मनोजदादांनी जे आंदोलन उभं केलं, लाठ्याचार झाल्या, सगळं झालं, पण परंतु एक साधा 30 किलोचा माणूस अख्ख्या मराठ्यांचं भविष्य उभं का त्या माणसाने आज केलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आज जे सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल, तर त्या शासनाने 6 ज्या मागण्या होत्या त्या शासनाने मान्य केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शासनाने न्याय दिला आहे आणि मनोजदादांनी तो न्याय मिळवून द्यायचं काम केलं आहे. तर यापुढे भविष्यात मनोजदादांपाठीमागे हा मराठा समाज, येवला लासलगाव मतदारसंघातील समाज तो ताकदीने उभा राहील, एवढंच सांगतो.
आज आपल्या मराठा समाजाचे महायुद्धा मान्य जरांगे पाटील यांनी गेल्या 5-6 दिवसापासून जे उपोषण मुंबईमध्ये चालू केले होतं, सरकारने त्या मागण्या मान्य केल्या. आज मराठा समाजातर्फे अंदरसूल, त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीने आज अंदरसूल गावामध्ये जल्लोष व्यक्त केला आहे आणि असाच जल्लोष यानंतर माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्रत्येक वेळेस करणार आहोत, एवढं सांगतो आणि थांबतो.
आज मनोजदादांनी जो मराठा समाजासाठी लढा उभारला होता त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे. वर्षानुवर्ष खितपत पडलेला हा गोरगरीब गरजवंत मराठा याला कुठेतरी न्याय या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मिळाला आहे. त्याबद्दल मी मनोजदादांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी सरकारचे अभिनंदन करतो व येवले लासलगाव मतदारसंघातील समस्त मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर वेगवेगळ्या समाजातना जो काही पाठिंबा मिळाला त्या सर्व समाजाचे येवले लासलगाव मतदारसंघातील नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.